Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी आषाढी एकादशीची. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात आंबेगाव तालुक्यातील रांजणी गावात कारमाळ्यातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. यावेळी उपस्थित भाविकांना खिचडी, केळीच्या फराळाच्या पदार्थांचे वाटप करण्यात आले. दरवर्षी आषाढी एकादशीनिमित्त कारमाळ्यातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात द विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन ग्रामस्थ करतात. यंदा सकाळपासूनच मंदिरात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी रांजणी गाव व पंचक्रोशीतील भाविकांनी गर्दी केली होती. त्यानंतर उपस्थित भाविकांना फराळाच्या पदार्थांचे वाटप करण्यात आले. शेवटी कारमाळा रांजणी गावातील महिला पुरुषांनी मंदिरासमोर टाळ मृदंगाच्या तालावर रिंगण केले, फुगड्या खेळून आनंद लुटला.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.